काय करते रे कोमल आकाश? हे कोमल, अगं मी अगं मी काय ते खुरपून आले.
असं घरात कुठं जाणार आहे?
काय करते तू?
आवडते.
काय आवडते तू? भांड्याचा राडा पाडायचा तसाच. आणि ओके धुणं आणले मांडले त्या दिवाणवर. या पोरीचे कपडे इथंच पडून दिले, धुतले नाही. हं? काय करते तू?
आताच कपडे जायचे.
कुठं चालली आहे जिंजा मोकळ्या सोडून तू अशा?
आता केस विचारणार आहे मी.
हम्म
चालले मी बाहेर फिरायला, फिरायला चालले.
कुठं? अगं बाई, तू तर सुकली बाई. हं सुकली.
बघितलं का कधीच्या नावात फिरायला गेले लगेच चुकली.
अगं का गेली तर वर थोबाड करू. हा मार जाती, उत्ताप्पा खाती, वडापाव खाती, सुकली ही भवानी हिंडायला.
येते लगेच जाते लगेच येते.
काम कोण करीन इथं? हं बायात होय बायात.
सगळं आवरलंय मी, सगळं काम झालंय, काम दिसेना कोणाला.
ही धुणं ही धुणं दिसतं का? बघ बघ चालली.
मग त्या धुणं म्हणजे सकाळचं धुणे ते आता काढून आणले, वारा चालले म्हणून.
काढून आणलं ते कपाटात गाड्या घालून कोण राहायचा? सासू का? पोरगी सांभाळा यांची, त्या पोरीला खाऊ घाला, झोका द्या, ही चालली वकाळली.
बघितलं का? म्हणजे सकाळपासून मी काम करीते, सगळं काम मी आवरले, त्याच्यात आल्यात आता लगेच आता तुमचं लगेच तनतन करायला लागल्या.
बाई आजकालच्या पोरीला काम नको धाम नको, चांगलं खायला उत्ताप्पा, नगरला गेलं का वडापाव भजे, असं सुकरी खायला ही खंडोबाची जाणी. हा हिला काम नाही, शेतात गोड नाही लागत यांना. एकटा नवरा बघितलाय तू वावरात काम कोणी करायची? हा असं वाटतं आज सुधरण उद्या सुधरण, ही काय सुधरायची चान्सेस नाही तिचं तिच्यात. हा आपल्याला जसं नको नको केलंय बाई, काय बंड आहे, डोक्याचं बंड झाले बंड. हे नको नको केले, एक किडा साऱ्या गावाला पिढा.
बाया कधीच्या नावात नवरा आज घरी आलाय, म्हणलं कुठंतरी जावा, मस्त हिंडावा फिरावा, आईश करावा, पण नाही सोसतच नाही ना. कस काय सोसन, लगेच पोटात दुखत सुनाला कुठं घेऊन निघल्यावर. काय करू आता, झाले भांडे का सकाळपासून सगळं काम माझ्याकडून आवरू आवरू घेतलंय. कोंबले हे कर, कोंबले ते कर, आणि मी कुठं मनाचं काहीतरी करायचं निघले का लगेच मधीच येते म्हातारी. काय करू बाई, सुखच नाही ग मला. पण मी पण जात असते आज जेवायला, काही हो मी जातच असते. मी नसते ऐकत कोणाचं. लगेच एवढेसे चार भांडे स्वतःला घासता येत नाही, लगेच मला भांडे घासायला लावले, तेवढे भांडे घासून द्या. अं, तेवढं पाणी भरलंय सकाळी, काम आवरा, पाणी भरा, यांचं सगळं करा, यांचे संडास धुवा, संडास सुद्धा धुतलंय मी सकाळी, सगळं काम आवरिलंय तरी मला सुख नाही. कुठं जायचं ठरलं की आवर काम, आवर काम, काम आवरायचं तोपर्यंत जायचंच नाही. लय चला की बाई, अशी सासू मी नाही बनवू शकत ग बाई. अशी सासू असते कुठं? खरंच आहे, सासू म्हणजे असं दादागिरी करीतात जसं सुनावर. सुनाने सगळं ऐकलं पाहिजे, सगळं काम केलं पाहिजे. कुठं निघली की आवर, आधी काम कर, ते धुणं काढू ना, झाडून काढ, सगळे कर आणि मगच जा कुठे हिंडायला जायचं म्हणल्यावर.
मी अशी सासू होईन बाई, पण नाही, मी माझ्या सुनाला बाई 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 अशी राणी बनवून ठेवीन राणी. आणि तिला अशी वॉशिंग मशीन आणीन मी कपडे धुवायला, तिला असा त्रास नाही देणार ग बाई मी. सकाळपासून शेणकूर केला, सगळं काम आवरीला, पण मी आता नवऱ्याच्या खिशाला ताणच देत असते. फिरायला फिरायला नाही, हा फिरणंही होईल आणि खाणंही होईल, जातच असते मी पण. कोणाच्या बापाचं नसते ऐकत. कोमल म्हणतात मला. हा गेली कुठं काय नाही, कुठं ऐकत तर नाही ना, नाही तर लय धोपाटे घालीन बाई मला. पुढे आते बाई नाही तर वाटतंय. चला पिलूस पापा, चला लवकर, चला लवकर. तोवर निघते मी पटकन, घेते बॅग. पुढे मा खराब होते, कपडे बिपडे ठेवले आवरून निघते. तुला एक काय झाले बाबा, अरे देवा.
कुठंतरी खाऊ गांडी दुकान मांडी नुसतं हॉटेलला जायचं, ही खायचं ती खायचं, काहीतरी कुठंतरी चाललीच ही. चाललीच कुठंतरी. ए भवानी, सासू इकडे इकडे गेलेली दिसते का? निघली लगेच. तो कशी लपती भामट्या चालली. हिला आता गेले ना लगेच अर्ध्या तासातच फोन करते, पोरगी उठली बघ कशी येत नाही पळू पळू. नाही उठली तरी सांगते नाही उठली, मी काही खायला करणार नसते. हिचं जरा जिरीतेच जाऊ दे हिला, जाऊ दे. लय जाणी खबर.
तर मी चालले आज जेवायला बाहेर, लय दिवस झाले म्हटलं कुठंतरी जावा खायला. आज लग्नाला एक वर्ष झाले पण नवरा मला कुठंच जेवायला घेऊन जात नाही. त्यांना म्हणलं चला भाऊ आज जाऊ मस्त. काल तर मी गेले होते शॉपिंगला आणि शॉपिंगला गेले, मला काही कुठं वेळ भेटलाय का, कुठं खायला सुद्धा टाइम भेटला नाही. त्यामुळं मी आज निघले मस्त लॉंग ड्राईव्हर सासूबाईला येड्यात काढून. सासूबाईला म्हणलं असे गेले ना असे आले, तोपर्यंत तुम्ही सांभाळा पिलूला. आहे ना पिलूच बाप्पा, कसं वाटतंय हो?
तुला चॅलेंज आज कोमल, तू किती रोट्या खाशील?
आज मला चॅलेंज आहेत की तू किती रोट्या घेते. तशी मी सकाळपासून जेवलेलं नाहीये.
मग तो सकाळपासूनच प्लॅन केलता आहे ना?
मग मी आता दाखवते. प्लॅन आपला अचानक असतो, धप्पा असतो.
भामट्याने भामट्याने मला फोन करून दिले, बाप्पा चला ना, चला ना, चला ना.
मी त्यांच्या समोर नाचत होते, मला घेऊन जा, मला घेऊन जा, मला जायचंय जेवायला. तेव्हा घेऊन चालले आता. पण आपला नवरा आपली जिद्द पूर्ण करतो, यापेक्षा मोठी श्रीमंती काय आहे? ऐका नाही, ऐका नाही, आपण पण लय जिद्द आहे. कोमल म्हणतात मले ची, ऐका नाही, रोट्या खावाला घालतो तुले. कसं भारी वाटत, लय मजा येऊ होती, लय म्हणजे लय, लय म्हणजे लय, लय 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 लय.
बाय बाय.
भया लय दिवसाने आले हॉटेलला.
आज अशी जेवत असते ना, एक वर्षाची सगळी कसर काढत असते. अगं बाया, लय आनंद होऊ राहिला. असं वाटतं कधी थाळी येईन माझ्यासमोर आणि मी कधी खाईन. अगं बाया बाया, मी होय जेवढ्या येईन तेवढ्या.
किती रोट्या खाणार कोमल तू, खरं सांग. हा
आज मी दहा बारा रोट्या तर सहज खात असते.
हा पण किती खाऊन माणूस हागतच शेवट.
तुम्हाला माहिती काय पिलूस बाप्पा, काहीतरी वाटू द्या तुम्हाला.
किती काय तरी खा, किती खाल्लं तरी. बघू ना, आज चॅलेंज तुला दहा रोट्या खाशील का तू?
गप्प बसा तुम्ही, मी वाट बघते आता कधी जाईन टेबलवर बसणार, कधी मला येईन बाई.
हम्म
आधी मला नाही माहिती, लवकर मागवा, सगळं मागवा मला खायला, चिकन मटन सगळं मागवा.
तूच ऑर्डर दे, मी मी तर का जात नाही हॉटेलला, तूच ऑर्डर दे.
चिकन मटन एवढी मोठी बाई बाई.
चिकन मटन नाही खायचं आपल्याला, व्हेज खायचं येडा.
ए जा भाऊ, मला मटन खायचंय. मी काय व्हेज खायला आले काय एवढा लांब?
आपण व्हेज हॉटेल आलो, नॉन व्हेज हॉटेल नाही आलो.
काय व्हेज हॉटेल आहे?
मग मग
मग कशाला आणलं मला?
व्हेज खायचं तुला माहिती आहे ना, मी नाही खात
मी तुम्हाला म्हणलं होतं नॉनव्हेज खायचंय म्हणून.
नॉन व्हेज नाही.
जा तिकडं, मला नॉनव्हेज खायचंय.
मग ते नॉन व्हेज फ्लावर बिवर ते नॉन व्हेज असतं ना, सोयाबीन सोयाबीन.
पण तुम्ही सोयाबीन खायला आणलंय मला एवढं लांब.
मग
सोयाबीन तर घरी पण होती.
मग घरीच कोण नाही जेवली?
मला नाही माहिती, मला मटण खायचं. पिलूस पप्पा, मी सकाळपासून जेवलेली नाही.
बघ तिथं मेनू कार्ड बघ. म्हणजे मग
सासूबाईला वेडत काढून आले,
सासूबाई काय म्हणली?
बाहेर जायचंय म्हणलं. सांगितलं ना, तुमच्या समोरच झालं ना सगळं, तरी विचारताय काय? काल पण काय चारलं नाही नगरला नेऊन.
काय पापड भाजी खाल्ली नाही काल?
अं, त्याने काय होतंय, पापड होता देऊ.
मी सोयाबीन मसाला सांगणार आहे, शेवभाजी सांगणार आहे. पैसे आहेत केवढे आपल्याकडं?
मी देते ना, लाडकी बहीणचे आलेले पैसे आहेत ना माझ्याकडं.
लाडके बहीण पैसे जेवायचं तुला आज?
हा हा आहेत चार पाच हजार येतो.
हा किती इथं एवढे एकटे खाले चार पाच हजार रुपये.
जेवढं होईल तेवढं मी देते ना बिल. मागवा ना, मागवा तुम्ही जा.
हा अरे तुला काल म्हणलं कोमल मला ग पैसे लागत आहेत थोडे, तर म्हणली माझ्याकडे एक रुपया नाही म्हणली. काल माझे सगळे पैसे खर्चवले, आज लाडके बहिणीचे पैसे स्वतःला जेवायचं, लाडके बहिणीचे पैसे लगेच काढले आहे ना. किती भामट्यात असतं बाया रे. हा
मी देणार होते तुम्हाला, पण आज तुम्ही म्हणले जा तिकडे. देईन ना मी तुम्हाला पुढच्या वेळेस.
म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे
असू नका का बसा,
त्या आजी दादा सुद्धा हसत राहते ना, या बायाला मी संसारासाठी पैसे दिले नाही, बाया नॉनव्हेज खायला हॉटेलवर जेवायला लाडक्या बहिणीचे पैसे यूज करायले.
हॉटेलवर जेवायला नेली. जा भाऊ, पुढचा हप्ता मी तुम्हाला देईन, पुढचा हप्ता.
हा किती पैसे तुला लाडक्या बहिणी जेवण्यात आले की नाही?
आले तर
काढले नाही अजून.
आता आणले जेवाय पुरता काढून.
तू का गेली पैसे काढायला?
ते तुम्हाला नाही माहिती, त्या दिवशीच आणले. तुम्ही काय, तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगून करायच्या असतात काय?
म्हणजे आजची पार्टी तो आहे कोणी म्हणायला?
आम्ही देते भाऊ, पण मागवा आधी. जा तिकडं, लय भूक लागली आता, जा तिकडं
तेरा तो गेम बजाना.
बरं काय सांगायचं सांग, काय सांगायचं?
मागवा. वेटर कुणी आहे का? वेटर दादा, ओ दादा आले का?
बाया कोणी दिसाना काय कुत्र. वाड्यावरचा गावर गारवा. अगं बाया म्हणजे ड्रिंक्स. वाड्यावरचा विरुंगुळा. विरुंगळा म्हणजे काय असतं?
तुम्हाला फक्त मेनू कार्ड वाचून दाखव अक्का, तू म्हणशील ते खाऊ घाल तुला.
त्याचा टाइम घालू का आता? भूक लागली मला.
मग खरं काय सांग, तुला वाचत नाही मराठी नीट.
ते तिकडे तळणी मेजवानी चायनीज. बारावी शिकले बारावी, समजलं का?
लाडके पाहिजे पैसे बरे टपक्यान काढते ते.
पनीर चिल्ली दोनशे वीस रुपये, सोयाबीन चिल्ली दोनशे रुपये, आ, कोबी मंचुरियन दोनशे रुपये, पनीर पासष्ट रुपये प्लेट. बाबो, व्हेज मंचुरियन दोनशे रुपये, तळणी मेजवानी मसाला पापड चाळीस रुपये, रोस्टेड पापड फ्राय नाचणी पापड तूप गुलाब फिंगर चिप्स. वाड्यावरचा विरुंगळा. विरुंगळा म्हणजे काय हो?
म्हणजे काय म्हणतात ते टाइमपास म्हणजे चकना.
मग चकणाला काय विरंगळा म्हणतात का?
मग
विरंगळा वि- विरंग विरंगुळा असं काय असतं हे? मी फर्स्ट टाइम शब्द ऐकलाय विरंगुळा.
कन्सेप्टच वेगळी आहे ती.
छोले फ्राय छोले काय अयो छोले फ्राय छोले फ्राय. गुंठा मंत्री वाडा ओळख असल गावरान चवीची होममेड. अगं बाया बाया बाया.
इथं स्पेशल माहिती तुला काय आहे?
नगर छत्रपती संभाजी रोड शेंडी बायपास जवळ.
इथे ना चिकन रान स्पेशल आहे, मटन रान स्पेशल आहे. मटन इथं लय कंदुरी मटन एक नंबर, तुला आज खाऊच घालतो. लय नाद असं तू बोटच चाटले पाहिजे.
हा का? हा ना. मग कधी मागवता नुसता?
तर मट चल आपण मटन थाळी खाऊ, मटन थाळी.
हा का?
हा.
त्याच्या तोंडालाच पाणी सोडू राहिले माझ्या. काही तर मागवा ना, नुसता मेनू कार्ड.
सांगून येतो मी, ऑर्डर सांगून येतो.
सांगा लवकर.
हा तवर तवर तो बस वाचित बस.
मिक्स व्हेज चाळीस रुपये, व्हेज कोल्हापुरी. अं, तोंडाला पाणी. कसं नवऱ्याला येडत काढलं मी. नवऱ्याला वाटलं मीच लय हुशार आहे, माझी बायको काय हुशार नाही. कशाच्या लाडके बहिणीचे पैसे आणि कशाचं काय, नवऱ्याचंच पाकिट मारले मी. बघू किती आहेत पाकिट मध्ये. पाकिट शोधत बसणार आहेत. एक दोन तीन चार, बस दोन हजारात आमचं जेवण होईल ते मी पोटभर. घरी जाईन गपचूप पाकिट ठेवून देईन म्हणून मला काय माहिती कुठे. कोमल म्हणतात मले. आ, सोप्पा विषय नाही, पण जेवत असते आज. त्यांना काय वाटलं मी माझ्या लाडकी बहिणीचे पैसे द्यायला काय इडी आहे का? मी नसते देत माझे पैसे. बैंगन भरता मेथी मसाला कुठे तर अजून कशी आहे ना.
दोन मटन थाळी लाव स्पेशल मध्ये, हा. आपली कंदुरी मटन थाळी. बायकोची ना लाडक्या बहिणी पैसे आले, तीन जेवायला आणले मला आज. आणि बिल आहे ना थोडे जास्त लावा मला, एक याच्या पुरते राहून द्या, दोनशे जास्त लावा, पण संध्याकाळचं भाकरण मला. हा दोनशे दोनशे जास्त लावा. मटन थाळी साडेतीनशे नाही ना, साडेपाचशे लावा. उरलेले पैसे बायको बाहेर गेली का मग मला द्या गपचिप चपटी साठी. तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येक नवऱ्यात कसं असतं, संध्याकाळी लागते उशी त्याशिवाय झोप येत नाही. हा तेवढं लावा, टपक्या लावा. लईच बायको जेवायला घेऊन आलो बाहेर. पण नेमकं आलं पगारच झाले नाही, पैसे होते. मग बायको म्हणली लाडक्या बहिणी पैसे काढले, ते आली लाडक्या बहिणी पैसे घेऊन. हा दोनशे काम करा, पण तेवढं जर तुम्हाला पन्नास देईन मला, तू माझ्या दोनशे काम करणार, संध्याकाळी चपटीचं लागलं पाहिजे. हा म्हणून बायको माहित नाही मी देतो म्हणून. हा मग लवकर लावा, टपक्यान सांगा. चला हो, आता आता भागलं नाही कुठं.
आली बाई थाळी. हा काय वास येतोय, तोंडाला पाणी आलंय. वेटर दादा एक काम करा, अजून दहा रोटा लावा माझा. आता एवढं काय पुरत नसतंय मला, सकाळपासून जेवलेलं नाही, असं वाटतंय कधी खाईन. हा सूप मटन, हा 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 एक कडी कसर काढीत असते आता मम्मी.
जुलाब होते ना कोमले, आधी ते खाऊन घे आधी, एक कडे दहा रोट्या आणा.
अयो तुम्हाला नाही माहिती, सकाळपासून खाल्लेलं नाही मी, सगळं खात असते. तुम्हाला थोडं बी देणार नाही मी, तुमच्यासाठी दुसरी मागवा.
तूच खा. दोन थाळ्या सांगितलेल्यात म्या.
हा का?
हम्म.
मग आई बाई नाही पुरलं तर अजून सांगेन मी, आणि हे नाही पुरली ना तर अजून लावा बर का थाळी. हा मी आधीच सांगन पाच मिनिटं आधी. दादा जा मग आता लवकर घेऊन या, तर मी करीते चालू. बया. हम्म. हा? हो सासूबाई फोन. हॅलो, काय बाई डुगी उठली? बया सुखच नाही ग मला. हा ठेवा, आले आले. खपतच नाही बाई सासूबाईला मी कुठं आलेली. मला माहिती आहे काहीतरी कारण, तिला चिमटा घातला असेल, तिला उठवलं असेल मी लवकर घरी यावं म्हणून. खपतच नाही मी कुठं नवऱ्यासोबत आलेली. खाऊ नाही द्याय नाही काय नाही, वर्ष झाले त्याच्यात मी आज आले जेवायला, त्यात बी सासूबाईला खपाना. चांगल्या दहा रोट्याची ऑर्डर दिली होती, ती बी नाही. हम्म. सगळं स्वप्न पाणी फिरलं माझ्या.
मला तर लय आनंद होऊ राहिला बा आता. मी तर माझी खुशी गगनात मामाना माहिती का?
का
मग तो दहा रोट्या खायची म्हणली. मम्मीचा फोन तुला माहिती आहे, मम्मीचा फोन आला म्हणजे तुला जावं लागणार आहे, हे मला शंभर टक्के माहित होतं. त्याच्या मम्मी फुल कॉन्फिडन्स सांगितलेलं त्याला, दहा रोट्या सांग, दहा रोट्या काय खायचं खाऊन दे म्हणलं. हा, आपल्याला माहित असतं काय म्हणा.
स्वतः कचा कचा खाऊन बसलो, तुम्हाला माहिती आहे माझं जेवण.
माझं जेवण सुद्धा झालं भाऊ, तुला माहिती आहे आपल्या जेवायला किती फास्ट लागत. माझं जेवण सुद्धा झालं.
मला लागत ना वेळ जेवायला,
एवढ्या वेळ असतं कुठे जेवायला? एखादी दहा रोट्या खाऊ मोकळी झालीस तेवढ्या वेळात.
मग टाइम लागतो.
मग आता भागव दोन रोट्यावरच.
एक थाळी संपून दुसरा आलाय खायला, मग तेवढा खाऊन
आणि आता मम्मीचा आला फोन मध्येच, मम्मीच फोन आला म्हणजे आपल्याला दहा मिनिटाच्या आत घरी जावं लागेल, हायकोर्टची ऑर्डर आहे भाऊ.
मम्मी नाटक केले
ते काही का असं जावं लागेल ना आपल्याला आता, नाटक असणार काय असू.
आणि ते ऑर्डर दिलेली
मग ते पार्सल घे आता पिशीत बांधून,
आणि सासूबाईला काय सांगायचं?
भाजीपाला आणलाय म्हणा.
मग गपचूप माझ्या रूम मध्ये नेऊन ठेवणार का?
लयच खादाड रे कोमी तू, एक थाळी का एक थाळीत नाही भागलं तो.
संध्याकाळच्या नको. अयो लय जेवले बाई, चालता सुद्धा यायला पोटात जागा नाही राहिली थोडी सुद्धा. एवढं खात्यात का कोणी? वर्षभराची कसर एकदाच काढली, आता बिल किती झालंय बघत बाबू. पोटात थोडी बी जागा नाही बाई.
पाणी पिले अजून दूध झालंय पोट. बिल बिल कितना हुआ?
एक हजार.
बया, एक हजार झालंय. मला तर वाटलं दोन तीन हजार बिल होते काय, पण भारी झालं. गेलो एक हजार. बडीशेप बिडीशेप खाते ना आता मस्त. थोडीशी घरी घेऊन जाते. तिकडे बघत येते वर. हा, थोडीशी ले रही हूँ मैं. वही आपल्या रस्त्याला चालून चालून खायला. उसमें कुछ नहीं काय गोड धोड? एखाद वाटी गुलाब जामुन नहीं दिया? ऐसा होता क्या कुठे? मीठा बीठा देने का ना. एक हजार का खाई मैंने, थोड़ा फार भी डिस्काउंट नहीं दिया भाई. ऐसा चलता क्या कुठं?
अरे कोमल, काय घेऊन राहील तू ते लई मला भांडे घासायला लावती काय तू? हा, ठेवते कुठे त्याच्यामुळे तुला नेत नाही मी बाहेर जेवायला. ठेव. अरे कुठे गेली आहे?
बघा बसा, बडीशेप घेऊन द्या.
अरे कोमल, मला इथं भांडे घासायला लावशील राव तू. मग तू लाडके बहीण पैसे दिले, तू तू खतरनाक झाली. तू काही चोरा लागली इथून.
तो ऐकन का बसा.
चल ऐक ना.
दिले ना आता हजार रुपये. बडीशेप बी नको का घ्यायला?
चल, तू गाडीला सीट पुसून घेतो, आलो मी. दे ना आपले तेवढे दोनशे दिले बाईकून दिले आता हजार रुपये वाढून लावा सांगितलं तुम्ही तुम्हाला. ते दे तेवढे दोनशे. नाही, भागान मला तेवढे दोनशे द्या टपक्यात. येऊ का? चल चल.